तर आता आम्ही ग्राउंडवर पोचलो असो आणि बाउंड्री लाईन आखतो असो, दाखवते तुमका. बघा विनय निकम हा बाउंड्री आमका कशी आखूची आहे ना तर ती दाखवता असा. खूप नॉलेज आले का या बाबतीत क्रिकेटच्या. <laughs> आणि त्या साईडना ओमकार परबच ना तो, होय ओमकार परब येता असा निघतो. आम्ही येऊन झालो आता अर्ध तास अधिक. आणि तिकडे देवेंद्र असा आणि मामा जो बाउंड्री लाईट ठोकीत येता. <laughs> आणि उपटसोंडे असत ते अजून घरात ठेवत. आता ते कधी येतात काय माहिती. तोपर्यंत आम्ही झेंडे ठोकून घेतो. बस झाले, तकडे सगळा झालेला ना, त्यांका फक्त झेंडे लावचे आहेत. ते बघा काल त्या काम केलेला, तकडे काठी लावचे. ए घुसतात मा. नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचा सगळ्यांचं स्वागत करतोय Mr.Branded Malvani YouTube चॅनलवर. तर मंडळीनो, आमचे उद्यापासून मॅची असतात, म्हणजे रविवार, सोमवार, मंगळवार असे तीन दिवस मॅची आहेत. आणि आज असा शनिवार आणि आज शेवटचा दिवस आहे आणि आम्ही आता ग्राउंडवर इलो असो हे बघा. तर आता बाउंड्री लाईन आखतो असो, कारण आजचो एकच दिवस रवलो हा, म्हणजे एकच दिवस म्हणजे काही तास रवले आहेत आणि उद्या लगेच उद्यापासून स्टार्ट होतला मॅची आमचे.
ए गण्या, गाडी घेऊन ये, गाडी घेऊन डायरेक्ट घे.
त्याच्यामुळे आताचो दिवस हा म्हणजे आताचीच संध्याकाळ असा, तर पटापट आम्ही ग्राउंड आखून घेतलो असो. आणि त्या साईडला स्टेज पण असा जा अर्धा झाला बांधून, अर्धा रवला.
पारे पारे झेंडे पण घेऊन यावा, तरी लाईट यावा एकान दोघांनी.
तर जी काय मॅनेजमेंट असतं ना tournament च्या आधी, तर तीच ह्या व्हिडिओ तुमका बघूक भेटली आहे.
ह्याच्या एका यशाक पण तो वाटे वाटे.
तर ह्यो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, आवडलो तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला पटापट आम्ही काम करून घेतो. हे बघा,
हे दे काठी दे बाळा.
गाठी उंच उंच
हे झेंडे आणले ना त्यांनी, आणले आणले. आणि ते बघा त्या साईडला रितेश आत्ता जस्ट इलो आणि तो कोण ओ गणेश इलो, तो आता झेंडे लावूक सुरुवात केली नाही तिकडनं.
ती नको आला ती लावे बाईचा.
आणि यश पायऱ्या घेऊन येता.
हे नको बोललास ना.
असं नाही रे, काय नाही, दिसल्याशी मतलब हा फक्त दिसाक होय त्यांका. बाउंड्री लाईन बारकी असली आणि मोठी असली तरी चलन जातली. होय ना रे? काय नाव तुझा?
रियान शंकर शिंदे.
रियान शंकर शिंदे.
शिंदे. ओके.
घर खय तुझा?
एकनाथ शिंदेचं तो पाहुणा
समोर.
आणि एकनाथ शिंदे
माका होतं मराठी बोलतो का हिंदी बोलतो?
एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे कोण तुमचे? एकनाथ शिंदे
एक
माहिती आहे.
हा कोण ते?
कोणते?
मुझे नहीं पता.
मुझे नहीं पता.
मुझे नाही पता.
अरे
तो माणूस
हे
मराठी बोलने का
होता ना मालवणी माणूस तू यांच्या असं बोला.
अरे ती करायचं का नाही?
हा.
बघ बघ बघ, शिका जरा यांच्याकडनं.
ए बाबू, ए घरात
ए लागतली बाबा.
ए पायार पड,
होय होय अरे
पायार पडा ते.
होय घेऊन, होय घेऊन.
अरे पडा ते.
अरे भारी असं. थांब, यांच्या टाकशी, यांच्या टाकशी, थांब चौकात.
आमची पाया बिया साफ होती.
असे माणूस आमका मंडळात होय खरोखर गरजेचे आहेत आमका.
करून.
तर ह्या असा आता चॉकपीटच्या यशान घेतल्या ना हातीत काम, बाउंड्री लाईनवर मारूचा, त्याच्यामुळे या बाउंड्री लाईन अजून दिसतली ठळक. हे बघा असा. चल पटापट. हा बघा थोडा थोडा मार, थोडा थोडा मार. हा इथे जा, होतीच जा, पुढे पुढे पुढे, बाहेर जा बाहेर जा बाहेर जा.
अरे काय मारतो मच्छर.
तर अर्धी झाली हा मारून चॉकपीटने लाईन बाउंड्रीची. बघा बाडली तर संपली, हात रंगलेच. आणि आता परत अर्धी रवली, आपण पाऊस काळोख करताय, कसलो काळोख केलं ना बघा. चॉकपीट मारतो ना तर रवता काय देव जाणे. आणि या बघा एक मिनिट तुमका ग्राउंड दाखवचा रवला. तर ह्या ना ग्राउंड आहे बघा, सकाळी सारवल्यानी या, त्याच्यामुळे आता मस्त सुकला. आता आता आकूचा रवला, तर आता थोड्या वेळानं आखतलो. आणि ह्यो आमचो व्ही पी एलचो लोगो जो अजून पण व्यवस्थित असा, व्ही पी एलच्या वेळेत आम्ही काढलेलो होतो तो. तर ताच ग्राउंड हा आपला उद्याच्या मॅचचा पण. आणि ह्या बघा हय सुद्धा थोडंसं सारवल्यानी या ह्याच्यासाठी विकेट किपरसाठी. तर ह्या असा ग्राउंड व्ही पी एलचाच असा. तर आता आपण त्या साईडीन खरं राहुला मारूची अडेना अशी गेलो मारितो तिथपर्यंत अर्धी झाली. आणि आता इकडून अशी अशी हडे हडे जातलो मारीत, कारण चॉकपीठ हा थंय बावडेकडे ठेवलं होता. आणि पावसाचं वातावरण एकदम भारी झाला, वारं बिरू मस्त सुटलो आपण. एक आमका भीती वाटता की जर चॉकपीठ मारला होता व्हावान फक्त जाता नाही पाऊस पडलो तर, काय रे, नाही तर मेहनत फुकट सगळी. आणि थोडीशी ग्राउंडमध्ये आमच्या भाजी पण असा, जर भूक लागली तर तुम्ही खाऊ शकता <laughs> खेळता खेळता. थोडंसं तेवढं पॅ पॅसेज आहे बघा भाजीचं. तर ठीक आहे. त्या साईडला आग लावलेली आग लावलेली आहे, कारण पावसाचं वातावरण चालू आला, त्याच्यामुळे जा काय सुके पिके आणा तर जळवून टाकतात. हे बघा चॉकपीठ. जेव्हा व्ही पी एल होतो ना त्या आमचे खूप बॉल ह्या बावडेत पडले आहेत चालू असताना व्ही पी एल,
पण आता ते दिसलंच नाही.
कारण सिक्स राईट साईडचं ह्योच येता आणि झपाझप झपाझप बावड्यात सगळे बॉल मारी होते.
सावरवाड्यात काढले. हे दोन पंटर की त्याच्यात.
आणि हे बघा झेंडे लावतात, हे बघा झेंडे किती तिथून चालू केल्यानी थैला अर्धा टाकून घे कायला
हे आमच्या
काय अर्धा गाठी नको.
नाही पुरले तर गोंधळ होतो.
झेंडे ब्रँडेड मालवणीकडून आणि झेंडे मेहनत.
सावकाश. होय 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 हे लावलेले आहेत मा. होय होय
ते काय करूया?
मधले झेंडे लावा.
ते बघा थैना लाव चालू केल्यानी माझा हात रंगलो चॉकपीटने. बघा थैना चालू केल्यानी ते झाले आहेत बऱ्यापैकी. आता मधले मधले रवले आहेत. किती रवले रे झेंडे? सात आठ रवले. बघ मेन मेन असं थंय लावून टाक. तर आता देवेंद्रन नॅम पाडू घेतल्या ना आणि ओमकार असा हय बॅनर लावचो असा.
नियमात हात घातलेला.
बघूया टॉस्का बॉस हय कदाचित बॅनर येत. आणि या बघा स्टेजचा काम चालू झाला, नारेंद्रकरांका दिलेला, तर ते डायरेक्ट टेम्पो घेऊन इले होते. आणि खुर्चे पण असत आणि स्टेजचा जोरदार काम चालू केलं ना, कारण आताच या बॅनर लावलं ना कापड. आणि हे अजून चर्चाच करतात खय कसा करूचा खय कसा करूचा. हा महेश काय म्हणता तुका?
काय म्हणतलो?
हा म्हणतलं म्हण काहीतरी आपला पब्लिक बघता तुका. तर फायनली आमचं झाला ग्राउंड आखूना. या असा बॉलिंगचं साईड आणि त्या साईडीक असा बॅटिंग. आणि बघा ब्रशा अशी ठेवलेली आहेत पाण्यात. रे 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 माझा हात लडपडतो त्याच्यात. आणि हा बघा ओके मध्ये आता काळोख असल्यामुळे उठान दिसत नाही, सकाळी तर मस्त दिसतं उठान. तर आता जाऊया तकडे. तकडे ना ह्या करतात असं ते बघा बॅनर अजून चिकटवतात असं. तर हे बघा होय बॅनरचं काम चालू आहे अजून. हा वाजले आहेत अकरा. किती वाजले? अकरा वाजले मारे.
काय रे
आणि हे कच्चा लिंबू इली
ए धोंडी आई आई घे.
काय रे काय बोललं?
अरे ओ
हय ताणू हय आधी ताणू नको, ह्यो ताणू नको.
हे बघा हे जे ना
बॅटरा किती वापरला?
हार्दिक स्वागतचे बॅनर असत जे अजून चिकटवतच असत.
चल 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 पुढे चल. हय तरी झाला.
हय ताणूच जाता.
हय ते चिकटवत नाही हो.
एकच झालो ना ह्यो अजून. वा हे बघा अजून दोन असत चिकटवचे आणि अजून एकच चिकटवत असत.
काढू
काय बोलणार
वर घे जरा उकल. थंय ताणतलो तो.
याच्यात मी काय असं आहे बघा
ए यात घे, हडे पुढे ये.
ए काय कर माहिती हा?
तो बघा मी ते असे
का आता काय दहा जण अरे
अरे तो असा अंको.
ए असं ताणून धरा आणि त्याका लावून ठेवा, नंतर त्याका चिपटवा. असं लाईट जाऊ एका असं बॅनर धरा, ए असं उघडं बॅनर धरा, खालसून लावून दे रे पट्टी.
ए ए बॅटरा हातात घे, बॅटरा हातात घे, सांगते तुका.
लागला चिकाटला वाटतं. हे चिकाटला सोड पुढे जा.
चल चल बाजूला दाखवतो. बॅटरा फक्त हातात घे, ह्या कर. ती गोंडी ह्या उचल पूर्ण. अडे रव अडे रव
ए तो लावतो चिकटवतो. अडे झाला ना
तू अडे रव अडे रव.
तडेनं चिकटे दिले. या झाला या झाला तेवढं भाग रवलो तिथून तेवढं भाग रवलो चिकटवचो.
ए ह्या ह्या सोड. एक लागलो वरती टाकून दे आधी रे बाबा.
हे माका वाटतं वाजवतले दोन रात्रीचे, कारण आताच वाजले अकरा.
ह्या टाकी
हा तुझा काय? हा नाच चेरगल नाच बघूया आता पटापट नाच.
टाक टेको.
दशावतार थांब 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 पॅन्ट काढशी माझी ओढून.
ऐसून घे पुढे घे.
कच्ची पॅन्ट काढत
तोंडी
शा
शंभर दोनशे रुपये चढ का चढे मेला वर वेताळ ह्याच्यात जाणार की तू.
तुका फिरवते थांब एका हातीन.
अरे त्या वरचं नाव दिसतं नसतं असं काय.
खाली जायचंय.
फायनली मॅचचो दिवस उजाडलो हा. आजपासून सुरुवात होत मॅचिक आणि अजून हे स्टेजच बांधत असत.
काय कर
काय बोलासारखं नाही बाबा तुमका. आणि काल रात्री हो बघा ह्यो बॅनर लावलो आणि हे दोन बॅनर लावलो. तिसरो बॅनर का? हा तो बघा तो खरो पाठी लावलेलो.
हे पाठी घेऊन त्या
आणि ह्यो असो बॅनर.
हे टॉस का बॉस. त्यानंतर हे भावपूर्वक श्रद्धांजली आणि या साईडला आभार. तर असे बॅनर. आणि या साईडला आहे बघा स्पर्धेचे असत जे प्राईजचे असत, पंचवीस पंधरा आणि हे ट्रॉफी हे असा. आणि अजून तयारी चालूच असा, दिवस उजाडलो तरी मॅचीचो. आणि आता दहा वाजता ना उद्घाटन हा. आणि हे दोन असं ट्रॉफी. वाजले साडेनऊ, अर्धा तास रवलो.
काय सांगतोय बाबा, झोपेचं झाला सत्यानाश.
ए कागद फाटू नको हा, तो संध्याकाळी परत गुंडाळून ठेवू गयो.
कागद फक्त फाडू नको रे. हे बघा ही असा आमची ट्रॉफी भारी आहे ना. हे ह्या कर असे हडे कर, समोर कर, समोर त्या रे स्टिकर. हा ओके. अभय माया ग्रुप तर्फे असा, म्हणजे राकेश डगरे पुरस्कृत दोगुल्ले ट्रॉफी. या बघा ह्या मोठा काम सगळ्यात वायर टाकूची हा, कारण मध्ये हायवे हा आणि झाडावरनं डायरेक्ट टाकलेली हा. पण आता एस टी गेली ना ती सगळं हलवून टाकल्या, झापकून वडल्या त्याच्यामुळे. ए थांब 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 थांब. बघा हे गाडी गेली काय लपडा होता म्हणून आता वरनं घेऊची आहे, कारण मगाशी एस टी गेली ना ती जरा हाईट कमी पडली आणि एस टी नेल्या झापकून उडून. हयच ना जवळच. तर हे बघा माझ्या आधी दगड असा जो आता नारळ फोडूक थंय ठेवचो आणि पेढे आणि अगरबत्ती देवेंद्र घेऊन येता. आणि आता थोड्याच वेळात ना उद्घाटन होतलं असा, जरासा लेट झाला, मान्यवर येऊक नाहीत म्हणून येतच आता दहा पण दहा मिनिटं येतले. तर हय धोंडो ठेवूया आणि आमचे स्टमच हारवालो खरवलो ठेव फक्त ते.
हजार पंचवीस ते आठ एप्रिल दोन हजार पंचवीस या तीन दिवसामध्ये लक्ष्मीनारायण स्टेडियम सावरवाड या मैदानावरती भव्य दिव्य अशा क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित सर्व मान्यवर मैदानाच्या दिशेने जाताना आपल्याला पाहायला मिळतात. सर्व क्रीडा रसिकांना आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, या उद्घाटन मैदानावरती जायचं आहे.
तर मंडळींनो नाशिक ढोल जरा जोरातच लावले ना आणि आता उद्घाटन होतला.
दरम्यान उद्घाटनीय सामना जो ज्या दोन संघामध्ये संघामध्ये होणार आहे तो व्ही के एम सावरवाड विपक्ष साई माऊली तिरवडे.
तर आता आम्ही ग्राउंडवर जात असो उद्घाटनासाठी. आवाज येता काय काय माहित नाही, कारण नाशिक ढोल जोरदार लावले ना.
दोन्ही संघाच्या कर्णधारांना आणि खेळाडूंना विनंती आहे की या उद्घाटन सोहळ्यासाठी आणि या प्र-, या उद्घाटनीय उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते होणार आहे.
तर दाखवतो तुमका आता उद्घाटन आमच्या क्रिकेट स्पर्धेचा.
सर्व क्रीडा रसिकांना आणि मान्यवरांना विनंती आहे की उद्घाटन सोहळ्यासाठी कृपया आपण मैदानावरती जायचं आहे.
आणि येतच सगळे बघा बरेचसे मंडळी आहेत.
तिरवडे अकडे, सावरवाड अकडे,
जय हनुमान क्रीडा मंडळ कुसरवे कैलासवासी रुपेश अंजनकर स्मरणार्थ एक गाव एक संघ
सावरवाड अकडे, तिरवड्या तकडे जा तकडे. तर या साईडला तिरवडे असा आणि या साईडला सावरवाड, D K M Savarwad म्हणजेच आमची वराड.
तीन दिवसीय भव्य दिव्य tennis ball ओराम क्रिकेट स्पर्धेचा आजचा हा पहिला दिवस. पहिल्या दिवसाचं पहिलं सत्र आणि पहिल्या सत्रातील उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय.
सिद्धो टाळ घेऊन धावता.
अरे जांभळती
तीन दिवसीय क्रीडा स्पर्धा अतिशय दिमाखात लक्ष्मीनारायण स्टेडियम वरती पाहायला मिळणार आहे.
हे कलाम नाही मानू.
एक गाव एक संघ लीग स्वरूपातील क्रीडा स्पर्धा आपल्याला पाहायला मिळेल.
तर आता लगेचच उद्घाटन सोहळा चालू होता.
या क्रीडा स्पर्धेचा उद्घाटन सोहळा उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत.
कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. श्रीमन महादिगणपते विघ्नार्थ श्री गजानना वराट चतुर्समेत गाव मर्यादेचा सन्मान राखून लक्ष्मीनारायण जो काय देवस्थान तुझो सन्मान राखून मरसमर्था जो काय आज मरसमर्था क्रीडा महोत्सव आज मरसमर्था चालू करतो. मरसमर्था ग्रामदेवतेच्या कृपेने या भूमी अधिकाऱ्याच्या कृपेन किंवा मरसमर्था ब्राह्मण देव दाड सकळ मरसमर्था दाड सकळ ब्राह्मण देवाच्या कृपेन हाता पायापडू सगळ्यांचा रक्षण करून मरतो सर्वतोपरी सर्वांका मरसमर्था न्याय मिळान. आज मरसमर्था जे काय क्रिकेट प्रेमी सगळे येलेले आहेत त्याचप्रमाणे क्रिकेटचे सगळे मरसमर्था खेळी त्यांना यथोचित मरसमर्था यश प्राप्त होतं अशा प्रथा मरसमर्था तुझ्या चरणी प्रार्थना करतो. प्रकारचे या चतुर्शिमेत मरसमर्था या गावात नावलौकिक होती असे कार्यक्रम नुसतंच क्रिकेट नाही तर अनेक विविध कार्यक्रम होचे अशी तुझ्या चरणी प्रार्थना करतो. रक्षण कर अशी तुझ्या चरणी.
या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. उद्योजक समाजसेवक सन्माननीय विजय उर्फ बाळाशेठ शिंदरकर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी उद्घाटन संपन्न झालेलं आहे. त्यानंतर लगेचच उद्घाटनीय सामन्याची नाणेफेक या ठिकाणी होणार आहे. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे की या नाणेफेकीसाठी आपण मैदानावरती थांबायचं आहे.
हे ह्या यश ते पेढे वाटूक घे ना. एक थंय ठेव आणि वाटूक घे पटापट. व्हाईट बॉल चल,
सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण कृपया व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
व्हाईट बॉल चल. आठ त्याच्या
टेनिस फिनिश कोण?
हेंका टाक, ए हेंका टाक. बॅट्समन बॅट्समन गुबोल आणि महेश चव्हाण बाउंड्री लाईनला धावता ना.
नाणेफेकीचा कौल साई माऊली तिरवडे संघाकडे जाऊन त्यांनी
अरे अरे अरे
दोन्ही संघातील अतिरिक्त खेळाडूंना विनंती आहे, कृपया आपण समालोचक कक्षाजवळ आपण येऊन आपला अतिरिक्त खेळाडू या ठिकाणी बसवायचा आहे, जेणेकरून
व्यवस्थित टाका.
लय लांब गेलो.
क्रीडा स्पर्धेसाठी आपल्याला पारितोषिक रोख रुपये पंचवीस हजार देवेंद्र उर्फ पप्पू धुलम.
उद्घाटन तर झाला आणि टॉस का बॉस पण झाला आणि तिरवडे टॉस जिंकलेली हा आणि माका वाटतं बॉलिंग घेतलेली हा त्यांनी.
द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रुपये पंधरा हजार.
तर बघूया आजचा दिवस कसो आता तो पहिलोच.
माननीय उद्योजक समीर रावले यांच्याकडून दहा हजार रुपये.
तर ह्यो व्हिडिओ अजून पण संपाक नाही, शेवटपर्यंत बघा.
प्रवीण मिडगावकर यांच्याकडून पंधरा हजार रुपये. राकेश डगळे आभाळमाया ग्रुप संचालक.
आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर पटापट सबस्क्राईब करा.
प्रथम आणि द्वितीय क्रमांकासाठी आकर्षक चषक सन्माननीय संतोष परब सर यां मंदार आणि विनय मटकर यांच्याकडून चार हजार रुपये.
तर चला, हे असं आमचं कॉमेंट्री बॉक्स आणि हे ट्रॉफी आणि सामनावीरसाठी बॉटल्स.
राजन मानगावकर दोन हजार पाचशे रुपये. तस्मय चव्हाण दोन हजार रुपये. सुशील गावडे तिरवडे उपसरपंच दोन हजार रुपये.
जात या दोन धावेने खातं खोललंय
पहिलाच सामना सुरू झाला आहे बघा आणि पहिलीच पहिल्याच बॉलला पहिलीच कॅच होती ती थंय सोडल्या आणि त्यांनी.
डीकेएम सावरवाड संघाने.
मंडळाचे कार्यकर्ते दमले आहेत तर ते आता सरबत खातात.
धावधाव होताना दिसतोय मैदानावर. आपल्या घरच्या मैदानावर सर्वोत्कृष्ट फलंदाजी म्हणावी लागेल.
ए देवेंद्र काय खातं? सरबत खातं.
देवेन वरती षटकातील पुढील चेंडू सामना करेल.
तर माझा सरबत बनवतात, कधी बनवतले काय माहिती, बनवल्याने काय खाऊया.
देवेन फटका पुन्हा एकदा निघालाय.
आणि अजून पहिलीच मॅच चालू असा.
स्क्वेअर लेगच्या दिशेने स्पीडवर सुशील गावडे येतोय, चांगलं क्षेत्ररक्षण होतंय.
प्रेक्षक प्रेक्षक पण बऱ्यापैकी केले आहेत.
तोपर्यंत एक धाव दोन पूर्ण होते.
गाडी बघून तुमका समजत असताला.
या एका धाव्याने अर्धशतक फलकावर लागतंय ते डीकेएम क्रिकेट संघ सावरवाड संघाचं दोन गड्यांच्या मोबदल्यात पन्नास धावा होत आहेत.
त्या साईडीक पण गाडी येते बघा.
चौथं शतक प्रगतीपथावर.
आणि हीट ना जबरदस्त असा, एवढी हीट आहे ना सहन होणार नाही सध्या.
या षटकातील पुढील चेंडू फटका अवधूतच्या बॅटमधून निघतोय.
तर फायनली आपला सरबत झालेला आता यार.
यावर चेंडू थेट सीमा पार. उत्तुंग गगन चेंडू षटकार निघाला. तो फलंदाज
That is सरबत.
अवधूत षटकार निघतोय. अवधूत बारा या धावसंख्येवर खेळतोय तर गगन बघतोय एकोणचाळीस धावसंख्येवर फलंदाजी करताना दिसतोय.
कसा रे बरा? आणि ती बघा ती एक टीम इलेली आहे आधी, त्यांची संध्याकाळ दुपारनंतर हा, पण ती आत्ताच इली आहे, सकाळीच इली आहे.
या चार धाव्याने धावसंख्येत भर पडते. सांघिक धावसंख्या पोचते ती छप्पन्न धावा दोन गड्यांच्या मोबदल्यात.
तर मंडळी संध्याकाळचे वाजले आहेत साडेचार, नाही सॉरी साडेपाच. आणि ही एक मॅच असा आणि याच्यानंतर शेवटची मॅच असा, ती झाली काय मग आजचा दिवस पूर्ण होतलो पहिल्या मॅचच्या दिवसाचो. आणि माझ्यासमोर ना दर्शन बांदेकर आहे बघा, हो बघा दर्शन बांदेकर. तर आता ही झाली का अजून एक असतली मॅच, ती झाली काय मग आजचा दिवस पूर्ण होतलो. आता जस्ट त्यांनी हॅट्रिक घेतल्या ना याच्या आधीच्या ओव्हरमध्ये. आणि ती बघा ती थंय कॅच गडी बाद होतोय. आणि देवेंद्र हय बसलो मस्तपैकी चिल करता.
बॉल इथे इथे बावडीत पडलेले बॉल दाखवा सर जरा.
तीन बॉल आहेत, कोण
होय काय?
हे बघा, एक
नेत असेल तर त्याच्यावर
तर हे बघा
दोन तीन बॉल इथे पडलेत बावडीत.
लक्ष ठेवतो.
एक ह्यो एक बॉल हा,
दुसरो
थंय दुसरो हा आणि हो तिसरो, हय दोन होत आणि हय एक तीन हा.
तिसरो
तीन बॉल बावड्यात पडलेले आहेत. नेट आसान पण काय बोलणार, पडू दे, आपल्याकडे खूपच बॉल काय रे.
नाही नाही, आज आणू गं सर.
तर बघा दर्शन बांदेकर.
काय एक मॅच कोण आहे तीन ओव्हरीत तो हयतो बहुतेक बॉल.
फलंदाज नाव सांगायचं.
तर मंडळींनो फायनली शेवटची पण आजच्या दिवसाची म्हणजे पहिल्या दिवसाची मॅच झालेली असा. आणि आमचे मंडळी म्हणजे मंडळाचे कार्यकर्ते बघा एक दोन तीन चार आणि मी एक पाच आणि बाकीचे कॉमेंट्री बॉक्समध्ये असत.
हा सामना विजय होतोय तो बीसीसी वायू संघ.
तर आता मेन काम म्हणजे सगळा गुटाळून ठेवचा असा. तर तिथे जाता असा त्या साईडचे स्टिक काढूक, हा देवेन अडेचे स्टिक काढतलो हा.
दोन्ही संघांचे मनपूर्वक अभिनंदन. या स्पर्धेमध्ये दोन्ही संघाने सहभाग घेतला त्याबद्दल त्यांचे देखील.
आणि कॉमेंट्री बॉक्समध्ये जा काय सामान हा तर ता गुंडाळून ठेवतलो असो त्या घरात, त्या काकांकडे चांगलं असो ठेवतलो म्हणून. आणि डॉगीच एज डॉगीच जागे बेल्स घे रे, थेट ठेवशी चल. ए हयत्यार पाणी मारून ठेवूया काय रे.
चल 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 चल.
तर असं आहे बघा बॉलिंग टाकून टाकून ना
या मॅचचा मॅन ऑफ the मॅच, ज्याच्या बॅटमधून आपण सलग चार चेंडूंवरती सोळा धावांची बार धाव खेळी पाहिली, तोच बीसीसी वायू संघाचा किरण हा होतोय मॅन ऑफ the match.
ह्या इला बाकी काय नाही, वाळू इली वरती बॉलिंग टाकून टाकून. आणि हे बघा he win झाली आहे शेवटची मॅच.
विनंती असेल किरण, आपण आपला मॅन ऑफ the मॅचचा किताब घेण्यासाठी
ह्याच्यात असा दर्शन बांदेकर तो बघा, हा बघा यांचा काय नको चालू हा.
मान्यवरांच्या या ठिकाणी यायचं आहे, कमेंट्री बॉक्स या ठिकाणी यायचं आहे.
चल चुका आता पटापट आम्ही सगळा गुंडाळून ठेवतो आणि जातो घराक, कारण दिवसभर जाम धमाक झाला.
किरण या ठिकाणी होतोय मॅन ऑफ the match आणि माझ्या हस्तेच आपल्याला हे पारितोषिक वितरित होईल.
पहिल्या दिवशी इतक्या दमलो असो ना की शेवटचे दोन दिवस अजून कसे जातात काय माहिती.
या किरण.
काय रे तू नटा निलो, ह्यो नटा निलो सकाळचो माणूस, हौशी कलाकार. चला बघा गुटाळूक सकाळ सुरुवात झाली आहे यांची. विनय असा असा एकट्यान एकट्यान असा करतलो
सिस्टम आहे तो
ए पेना बिना खाई टाकलं.
पेना बॉक्स तो बघ.
तर एका परत रॅप करून ठेवतलो असो आम्ही ट्रॉफी. ते बघा ठेवलं होतं ते मग आम्ही सकाळी.
जुन्या बॉक्स ह्या खरं.
तर चला सगळा गुंडाळतो. तर मंडळींनो पहिलो दिवस तर झालो मॅचचो पूर्ण आणि आत्ता आम्ही असो कट्ट्यावर बघा देवेंद्र असा माझ्यासोबत, म्हणजे बारीक सारीक कामं असत उद्याची ती करू गेलो असतो. तर आता ह्यो मी व्हिडिओ हेच थांबवतोय. तुमका कसं वाटलं तर नक्की मला कॉमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.